नमस्कार मित्रांनो, मी आशिष मोरे. सर्वप्रथम सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण आपल्या या नागपंचमीविषयीच बोलणार आहोत. तर मग आज नागपंचमी म्हणलं तर मग झोक्याची आवश्यकता असते. मग झोका कुठे आहे? मग आमच्या प्रकाश भाऊच्या पांढरीमध्ये प्रकाश भाऊच्या लिंबाला दोन झोके बांधलेले आहेत. मग काय आला अनिल, एक गोल्याचा झोका होता, त्या गोल्याच्या झोक्यावर बसला अनिल. म्हणे मला खेळू द्या जरासं. मग त्याला खेळू दिलं. पण गोल्या म्हणते, बाप्पा मला तुम्ही खेळू नका, मग झोका तुटन, लहान लहान पोरात झोका आहे. मग काय दुसऱ्या झोक्याला आपला भावशा भावशा काय जोर जोरात झोक्या घ्यायला आहे. म्हणलं अरे भावशा हळून खेळे बापा, वरचे खांटी तुटन ती. पण तरी काय भावशाचा जोर जोर जोरात झोका होता. मग काय आली अनिलची पोरगी सुरती. सुरतीने बी काय दोन चार झोके खेळायला सुरुवात केली. रडू लागली, बाप म्हणे खेळू दे मला झोका. मग सुरतीने चढवला झोका. पा कसं काय चढवती सुरती झोका. मग आला धमा अंकल. धमा अंकलचं ओझं इतकं मोठं आणि झोका पाहिला तर लहान. गोल्या लागला रडायला, म्हणे नाना तुम्ही झोका खेळू नका, मग झोका तुम्ही तोडता. नाही म्हणलं खेळू दे बापा त्याला, काय तुटत नाही काय नाही. मग काय धमा अंकलनं घेतले दोन चार झोके, मानाचे झोके खेळले. मग आला आपला नंबर झोका खेळायला. आता आपला नंबर म्हणल्यावर काय आपला हळूहळू हळूहळू दोन चार झोके आपण खेळले. गोल्याचा झोका होता, गोल्या आळूच लागला, बाबा मला खेळू द्या, तुम्ही खेळू नका, मग झोका तुटेन. अशा प्रकारे नागपंचमी आमचा झोका आम्ही आनंदात खेळलो होतो मस्तपैकी. झोक्यावर आज नागपंचमीची मस्त मजा केली आहे की नाही. मग काय आला गोल्याचा नंबर, म्हणे मला खेळू द्या आता, तुमचा नंबर झाला. मग काय गोल्याला धमांकलनं झोका गिका दिला, गोल्यानं मस्त झोका गिका चढविला. गोल्या खुश झाला त्याच्या झोक्यावरून आम्ही उतरलो तर. मग आंबुऱ्या आंबुऱ्या बी असा झोका चढवला की पाहायचं कामच नाही, इतकुशी दुरी पण त्याच्यावरच खेळायला झोका. मग का मित्रांनो कसं का वाटला आपला व्हिडिओ नागपंचमीचा? सर्वांनी शेअर करा, कमेंट करा.